सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Jail road परिसरातील आम्रपाली झोपडपट्टी कॅनल रोड येथे नशेमध्ये बापाने स्वतःच्या मुलाला जीवे ठार मारल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दिनांक बावीस जानेवारी रोजी पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार विठ्ठल गुंजाळ व त्यांचा मुलगा अनिल गुंजाळ यांच्यामध्ये काही ना काही कारणातून दररोज भांडणे होत होती. काल दिनांक एकवीस जानेवारी रोजी रात्रीच्या वेळी विठ्ठल गुंजाळ व त्यांचा मुलगा अनिल गुंजाळ यांच्यामध्ये दारूच्या नशेत भांडणे झाली. भांडणे विकोपाला जाऊन दोघांमध्ये हाणामारी झाली. विठ्ठल गुंजाळ यांनी काहीतरी वजनदार वस्तू अनिलच्या डोक्यात मारून त्याला गंभीर दुखापत केली. अनिल हा जागेवर बेशुद्ध झाल्याने शेजारील नागरिकांनी त्याला प्रथम नवीन बिटको हॉस्पिटल येथे औषध उपचारासाठी दाखल केले. त्यानंतर त्याची प्रकृती बिघडल्याने nashik जिल्हा शासकीय रुग्णालयात त्याला पुढील औषध उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून त्याला मयत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शोध पथकाचे संजीव फुलपगारे यांनी घटनास्थळी जाऊन या प्रकरणाची अधिक माहिती घेतली. या प्रकरणी बावीस जानेवारी रोजी दुपारी साडेबारा वाजता बापाविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून विठ्ठल गुंजाळ याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून या प्रकरणाची पुढील चौकशी सुरू आहे.
उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत आम्रपाली झोपडपट्टी या ठिकाणी डायल एकशे बाराला कॉल झाला होता. या ठिकाणी एक नशेडी बापाने मुलाला मारलेला आहे. तर त्या ठिकाणी आमचे रात्रीची वेळ होती साडेदहाच्या सुमारास. त्या ठिकाणी आमची डायल एकशे बाराची टीम त्या ठिकाणी गेली आणि त्यांनी तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला असल्याने आम्हालाही कळवलं. आम्ही स्पॉटला गेलो, त्याला हॉस्पिटलाइज करण्यासाठी सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलं आणि तो जो नशेडी त्यांचा बाप होता त्याला आम्ही ताब्यात घेतलं होतं रात्रीच काळ. सदर जो जखमी आहे त्याच्यावर सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी उपचार सुरू होता. तर आज सकाळी त्याला डॉक्टरांनी उपचारादरम्यान मयत घोषित केलेला आहे. तर आमच्याकडे बी एन एस एकशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आणि जो मारेकरी आहे नशेडी बाप, त्याचं नाव आहे विठ्ठल गुंजाळ आणि त्याचा मुलगा मयत अनिल विठ्ठल गुंजाळ. तर आरोपी बापाला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल करून पुढची कारवाई करत आहोत.
सर, हा वाद कशामुळे त्यांच्या दोघांमध्ये, काही कारण?
नाही, कारण काही निश्चित समोर आलेलं नाही आहे, पण त्यांच्या घरातच झालेला प्रकार आहे आणि नशेडी किंवा घरगुले असल्याने त्याच्यातून तो प्रकार घडलेला दिसतो.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.